नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. AMRAVATI जिल्ह्याच्या मेळघाट येथील नागापूर अनुदानित आदिवासी आश्रमशाळेत पाण्याची टाकी कोसळून चौदा वर्षीय विद्यार्थिनीचा मृत्यू झाला होता, तर तीन विद्यार्थिनी गंभीर जखमी झाले होते. या दुर्घटना प्रकरणात काँग्रेस नेत्या व माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी थेट चिखलदरा पोलीस स्टेशन गाठले. या प्रकरणात माजी आमदार राजकुमार पटेल व त्यांचा मुलगा रोहित पटेल यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याने रात्रीपासून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले होते. ही माहिती मिळताच काँग्रेस नेत्या माजी मंत्री यशोमती ठाकूर यांचा चिखलदरा पोलीस स्टेशनमध्ये गेल्या दोन तासापासून ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांनी जाब विचारण्यात आला. यशोमती ठाकूर यांनी आपला संताप व्यक्त केला. शाळा भारतीय जनता पार्टी आमदाराची असल्याने पोलीस भारतीय जनता पार्टी आमदारावर कारवाई करत नसल्याचा आरोप यशोमती ठाकूर यांनी केला. चिखलदरा पोलीस स्टेशनवर पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा दबाव असल्याचा यशोमती ठाकूर यांनी आरोप केला. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
ते भाजपचे आहेत. त्या लेकराचा जीव गेला त्या आमदाराच्या, म-, भाजपच्या आमदाराच्या शाळेमध्ये. ते आमदार त्याचे सचिव आहेत. आमदार असताना तुम्ही सचिव राहू शकता का, काय करू शकता का, हा वेगळा विषय. पण ते लेकरू मेलं. आज दोन लोकं तिथं सिरियस आहे आणि अंतिम संस्कार त्यांना धारणीला करायचा होता. त्यांच्या आईवडिलांना हँडओव्हर करून दिलेली होती ती बॉडी, तरी पण ह्या लोकांनी दादागिरी केली. आता ते असं म्हणतायत, आता त्यांचं इंटेन्शन मला असं दिसलंय की त्यांना आमदारांना आणि आमदाराच्या पोराला जेला, म्हणजे माजी आमदाराला आणि माजी आमदाराच्या पोराला डिटेन करायचं आहे आणि त्यांना कारागृहात पाठवायचं आहे. मग कशासाठी? स्थानिक आमदार भाजपचा आहे, त्याच्या शाळेमध्ये ते लेकरू मेलेलं आहे, यांनी आंदोलन केलं, म्हणजे आंदोलनही करायचं नाही का, अन्याय होऊ द्यायचा का, कसलं काय? हे सगळा गोंधळ सुरू आहे, सगळी दादागिरी आहे आणि सगळं राजकारण सुरू आहे. अ, स-, होम मिनिस्ट्री ताब्यात घेऊन भाजपची अरेरावी हमखास दिसते आहे.